काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील मसाजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. अतिशय निर्घृणपणे ही हत्या करण्यात आल्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती ते पाहून त्यांची हत्या करणारे हे कुणी मानव नव्हे तर दानवच असावेत असे म्हणत लोक संताप व्यक्त करत आहेत. त्यानंतर या प्रकरणावर बोलताना अनेक राजकीय नेत्यांनी एका व्यक्तीचे नाव घेत कारवाई करण्याची मागणी केली. हे नाव होते walmik karad यांचं. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती अशी ओळख असणारे walmik karad यांचा या हत्यामागे हात असल्याचा संशय व्यक्त करत बीडचा बेहार होतोय अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. आता नुकतीच पाषाण येथे CIDच्या कार्यालयात walmik karad यांनी सरेंडर केला आहे. परंतु walmik karad कोण आहे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला असेल. त्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Azad Marathi. परळीजवळच असलेल्या पांगरी गावात walmik karad यांचा जन्म झाला. वडिलांनी दुसरे लग्न केल्यामुळे walmik karad मामाच्या घरीच लहानाचे मोठे झाले. लहानपणापासून राजकारणाची आवड आणि भारतीय जनता पक्षाचे आकर्षण यातून walmik karad भाजपचा कार्यकर्ता म्हणून पुढे आले. 2009मध्ये धनंजय मुंडे यांना भाजपकडून तिकीट मिळालं नाही, तेव्हा धनंजय मुंडे विरुद्ध गोपीनाथराव मुंडे असा वाद चिघळला आणि धनंजय मुंडे भाजपमधून बाहेर पडले. तेव्हापासून walmik karad यांनी धनंजय मुंडे यांना खंबीर साथ दिली. सुरुवातीच्या काळात मुंडे यांच्या कृपेने walmik karad हे परळीचे नगराध्यक्ष राहिले. त्यानंतर गोपीनाथराव मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील 10 वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत. धनंजय मुंडेंचं राजकारण सुरू झालं तेव्हापासून walmik karad सावलीसारखे त्यांच्यासोबत आहेत. एका सभेत बोलताना पंकजा मुंडे यांनी देखील walmik karad शिवाय धनंजय मुंडेचं पान देखील हलत नाही असे सांगितले होते. कराड धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, त्यांना धनंजय मुंडेचा राईट हँड देखील बोललं जातं. जसं केंद्रामध्ये नरेंद्र मोदीसाठी अमित शाह आहेत, तसंच परळीमध्ये धनंजय मुंडेसाठी walmik karad आहे अशी तुलना देखील केली जाते. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात walmik karad नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असतात. परळीत घडणाऱ्या राष्ट्रवादीच्या प्रत्येक राजकीय घडामोडीत walmik karad यांचा सहभाग असतो. एवढेच नाही तर धनंजय मुंडे यांनी लढवलेल्या 2019 आणि आता नुकतीच पार पडलेली 2024 या निवडणुकीची जबाबदारी देखील walmik karad यांच्यावर होती. थोडक्यात सांगायचं झालं तर परळीच्या राजकारणात वरच्या लेवलचे सर्व कामे धनंजय मुंडे करतील आणि परळी आणि जिल्ह्यातील सर्व कामे walmik karad करतील असं गणित आहे. गोरगरीब जनतेसह अनेकांना walmik karad यांनी मदत केल्याचं सांगितलं जातं. तर दुसऱ्या बाजूला सत्तेचा गैरवापर करून walmik karad सामान्य जनतेवर अन्याय करतात असे आरोप प्रत्यारोप देखील केले जातात. यापूर्वी 307 सारख्या गुन्ह्यात walmik karad यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येतो. तर केज पोलीस ठाण्यात walmik karad यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. आता खरोखरच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात walmik karad यांचा सहभाग आहे का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि धनंजय मुंडे बीड जिल्ह्यातील एक मंत्री म्हणून संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील का याकडे सुद्धा सर्वसामान्यांचे लक्ष असणार आहे. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.